नमस्कार, मी प्रसाद घाणेकर. बोमदिला कादंबरीच्या कथानकाकडे वळण्यापूर्वी ही कादंबरी आणखी किती भाषात गेली आहे याची तुम्हाला उत्सुकता असेल असं वाटल्यानं तो तपशील आधी देतो आहे. मराठी, हिंदी आणि इंग्रजी या तीन भाषात मूळ लेखक अविनाश बिनीवाले यांनीच ही कादंबरी लिहिली आहे. मी आधी उल्लेख केला त्याप्रमाणे प्रथम त्यांनी ती हिंदीत लिहिली होती, मग मराठीसाठी त्यांनी ती संक्षिप्त केली. कन्नडमध्ये रश्मी शिरहट्टी यांनी ही कादंबरी भाषांतरित केली. संस्कृतमध्ये दत्तभूषण पोलकम यांनी याचं अनुसर्जन केलं. पुष्पधर शर्मा असमिया, प्रतिभा दवे गुजराती आणि बोडो भाषेत दिनेश ब्रह्म यांनी ही कादंबरी आपल्या वाचकांसाठी नेली आहे. आता बोमदिलाच्या कथानकाकडे. प्रकरण पहिलं, चकमानांग. One and two and I love you, I love you, I love you, I love you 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 you. रेकॉर्डवरती खड्डा पडलेला होता, त्यामुळे कम सप्टेंबरमधल्या या लोकप्रिय गाण्याचा I love you एवढाच तुकडा एकसारखा फिरून फिरून वाजत होता. ए साला, कौन है उधर, वो रेकॉर्ड ठीक कर दो. डाव्या हाताची करंगळी उजव्या कानापाशी फेट्यात खुपसून नखानं खाजवण्याचा प्रयत्न करीत सरदार मेजर रणजित सिंग खेकसला. उजव्या हातातला ग्लास टेबलावर ठेवून समोरच्या बशीतले चार काजू उचलून तोंडात टाकत कॅप्टन दलजीत सिंग मानेला झटका देत अनिच्छेनंच उठू लागला. बैठो यार तुम, वो बेरा कर देगा ना, वो हरामी किस वास्ते खडा है, बैठो. मेजर रणजीतनं कॅप्टन दलजीतला आपल्या हातानं धरून पुन्हा खुर्चीत बसवलं. आपला फेटा ठीकठाक करत दलजीत पुन्हा खुर्चीत स्थिरावला. एवढ्यात एका नोकरानं कोपऱ्यात जाऊन रेकॉर्ड थांबवली, फोनोला किल्ली देऊन रेकॉर्ड पुन्हा सुरू केली आणि मघाची खड्ड्याची जागा आल्यावर हळुवारपणे रेकॉर्डवरचा दांडा पुढे ढकलून पुन्हा एकदा ड्रिंक्स सर्व्ह करायच्या कामाला गेला. नेफा प्रदेशातल्या सुप्रसिद्ध बोमदिला खिंडीजवळच्या चकमानांग गावाजवळ मिस्टर लार्किन्स यांची टी इस्टेट होती. मिस्टर लार्किन्सच्या ह्या विस्तीर्ण चहाच्या मळ्यात त्याला साजेसाच आलिशान बंगला होता. त्याच बंगल्यातल्या वीकेंड पार्टीला आता जोर चढत होता. रेकॉर्ड लागत होत्या, ड्रिंक्स चालू होती, हालचालींना गती आली होती, पण अजून रंग भरत नव्हता. बंगल्याच्या लाकडी फ्लोअरवर अजून नृत्याची तालबद्ध पावलं पडत नव्हती. प्रशस्त हॉलच्या कडेकडेनं मांडून ठेवलेल्या टेबलांभोवती बडी बडी मंडळी बसून होती, पण मधला भाग अजूनही मोकळा मोकळाच वाटत होता. अरे आप ए एस सी वाले?
ए एस सी म्हणजे आर्मी सप्लाय कोर. अरे आप ए एस सी वाले? सर. मेजर पांडेनं पुढं काही म्हणण्यापूर्वीच कॅप्टन रामराव सर सर करत नतमस्तक झाला होता. आप ए एस सी वाले कर क्या रहे हैं इन दिनों? हातातल्या ग्लासातली व्हिस्की गटकन पिऊन मेजर पांडेनं रिकामा ग्लास टेबलावर दाणकन ठेवत विचारलं. I I beg your pardon sir, समजलो नाही मी. कॅप्टन रामराव खुर्चीतून अक्षरशः उठून उभा राहिला आणि मोठ्या अदबीनं कमरेत वाकून तोंडाचा चंबू करून मेजर पांड्यांच्या तोंडाकडे बघत राहिला. सप्लाईज का क्या हाल है? कर देंगे सर, कुछ प्रॉब्लम्स तो है लेकिन आपके लिए नहीं सर. रामराव बोलता बोलता आणखी वाकला. Okay okay good. Major पांडेनं रामरावला हातानंच खाली बसायची खूण केली आणि रामराव thank you thank you म्हणत पुन्हा खुर्चीत गच्च बसला. आणि ते चीजचे डबे पाठवायला विसरू नकोस हं, पांड्यांनी पुन्हा आठवण केली. शुअर सर, नक्की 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 सर. आपल्या ओठांवरून जीभ फिरवत रामराव मान हलवत म्हणाला. बाय the way, तू तेजपूरला कधी जाणार आहेस? ऑन मंडे सर, सोमवारी. On Monday? <laughs> Pande हसू लागले. That means तुझी सुटका आजच झाली आहे, पण ही वीकेंड पार्टी चुकू नये म्हणून तू सोमवारी इथून निघणार तर. Wonderful. Yes sir, exactly. स्प्रिंगच्या बाहुल्याप्रमाणे पुढे मागे होत रामराव डोलत होता. On Monday afternoon. Okay okay, you see. आवाज जरासा बदलून पांडे बोलू लागले. बियरच्या रिकाम्या बाटल्या मी काढून ठेवल्यात, त्या तेवढ्या तेजपूरला जाताना घेऊन जायच्या स आणि आमच्या तेजपूरच्या क्वार्टर्सवर पोहोचवायच्या. That's all. Yes sir, done. Major पांड्यांच्या डोळाला डोळा देत रामराव म्हणाला. मी मागे पण एकदा पोचवल्या होत्या सर. गुड गुड, मग काहीच प्रश्न नाही. रामरावला टाळण्यासाठी दुसरीकडे बघण्याचा प्रयत्न करत पांडे म्हणाले. आणि त्यांनी आपला रिकामा ग्लास उचलून टेबलावर अक्षरशः आपटलाच. एवढ्यात एक नोकर जवळ आला नि रिकामा ग्लास उचलून घेतला आणि पुन्हा भरण्यासाठी काउंटरपाशी गेला. आणि त्याच क्षणी एक्सक्यूज मी म्हणत पांडेही उठले. भल्या मोठ्या हॉलच्या तिन्ही बाजूंनी फिक्कट निळसर रंगाच्या अत्यंत पारदर्शक अशा उंची बेल्जियम काचा बसवलेल्या भव्य खिडक्या होत्या. कसल्याशा आठवणींनी एकाएकी अस्वस्थ झालेले मेजर पांडे एका खिडकीपाशी येऊन थबकले. खिडकीतून दिसणाऱ्या उंचच उंच डोंगरांच्या असंख्य रांगांवरून त्यांची नजर फिरत होती. उत्तुंग पर्वत आणि तशाच खोल खोल दऱ्या. अंधार दाटू लागल्यामुळे सारा परिसर आता भयंकर वाटू लागला होता. सगळ्या खिडक्या घट्ट बंद होत्या, तरीही बाहेर घोंगावणाऱ्या सुसाट वाऱ्याची धुसफूस आतमध्ये ऐकू येत होती. डोंगरांकडे बघता बघता मेजर पांड्यांना आपलं बालपण आठवलं. नागपूरच्या सीताबर्डीजवळचं आपलं घर, घराजवळची टेकडी, किती रम्य वाटायचं तेव्हा. पिताजी अजूनही रोज टेकडीवर जात असतील.
घर सुटलं ते तुटलंच. लखनौचं पोस्टिंग, तिथला तो भूलभुलैया, त्या भूलभुलैयानं आपल्याला आयुष्यात चांगलंच चकवलं. जुन्या आठवणींनी मेजर पांडे अतिशय अस्वस्थ होत होते. विस्कीचे तीन राऊंड झाले तरी ते अजूनही विचारांच्या चक्रव्यूहातून बाहेर पडले नव्हते. सर, वेटर ट्रे घेऊन पांड्यांच्या समोर अदबीनं उभा होता. काही न बोलताच पांड्यांनी ग्लास उचलला आणि पुन्हा एकदा खिडकीतून बाहेर पाहू लागले. बाहेर तर काळाकुट्ट अंधार झपाट्यानं दाटत होता. पांडे पुन्हा टेबलापाशी येऊन बसले. काउंटरच्या आसपास काही मंडळी संगीताच्या तालावर नाचण्याचा प्रयत्न करीत होती. काही जण त्या मादक धुंद करणाऱ्या संगीतात आपला आवाज मिसळत होती, तर काही जण शिट्टी वाजवून गाण्याला साथ करत होती. सर, मेजर पांड्यांच्या समोर अक्षरशः नतमस्तक होत कॅप्टन रामराव काहीतरी सांगण्याच्या प्रयत्नात होता. यस. हातातला ग्लास किंचित दूर करीत पांड्यांनी रामरावकडे एकदा रोखून बघितलं आणि आपलं लक्ष असल्यासारखं भासवलं. सर, म्हणजे मी मला काय म्हणायचं होतं? यस, बोलो बोलो. सर, बियरच्या बाटल्यांचं बनवलेलं एखादं झुंबर मला मिळू शकेल का? मान खाली ठेवूनच पण पांड्यांकडे रोखून पाहत रामरावनं विचारलं. Hmm, I see, you mean that. पुन्हा एक मोठा घोट घेऊन मेजर पांडे बोलू लागले. You see captain, it's Madam Pande who looks after this business. We army people just cannot do any business, isn't it? असं म्हणून मेजर पांडे बळेच खो खो हसू लागले. रामरावची विनंती पांड्यांनी झटकून टाकली होती, तरीही रामरावानं खोटं खोटं हसून साहेबाला साथ दिली. हाय कॅप्टन, असं म्हणत मिस आलोंग टेबलापाशी आली, पण तिनं पहिलं हस्तांदोलन मेजर पांड्यांशी केलं. गुड इव्हिनिंग मेजर साहेब. Good evening, good evening. Major साहेबांनी मोठ्या अधीरतेनं आलोंगचं स्वागत करीत म्हटलं आणि त्याचवेळी रामरावकडे एक कटाक्ष टाकला. तक्षणी रामराव समजला आणि एक्सक्यूज मी म्हणत खुर्चीतून झटकन उठला. मेजर साहेबांसमोर रिकाम्या झालेल्या खुर्चीत आता आलोंग स्थिरावली. दोन्ही कोपरं टेबलावर टेकून मेजर पांडे पुढे वाकले, पण तेवढ्यातच वेटर आल्यामुळे त्यांना जरा मागे व्हावं लागलं. वेटरनं ट्रेमधला जीननं भरलेला पेला आलोंग समोर ठेवला. हॉलच्या मध्यभागी आता नाचगाण्यांना ऊत आला होता. खारे दाणे, काजू, चीज नि सॉसेजेस वगैरे पदार्थांच्या बशा आता वरचेवर भरल्या जात होत्या. नीट ब्रँडीचा ग्लास झटक्यात रिकामा करून प्रकाशनं काउंटरवर ठेवला. वेटरकडे बघत त्यांना एकीकडे वळून हळूच हाक मारली, मिस आलोंग, मिस आलोंग. तोपर्यंत वेटरनं प्रकाशचा ग्लास पुन्हा काठोकाठ भरला. मिस आलोंग मेजर साहेबांसमोर बसली होती खरी, पण तिचं लक्ष सभोवार सर्वत्र होतं. प्रकाशची हाक ऐकताच आलोंगची चुळबुळ सुरू झाली, पण मेजर साहेब तिच्याशी मोठ्या आस्थेनं बोलत होते. व्हेर is madame फू? आज चांगलाच उशीर झाला त्यांना, नाही?
खरं म्हणजे मादाम फू एव्हाना इथे असायला हव्या होत्या. आपल्या मनगटावरच्या भारी किमतीच्या परदेशी घड्याळाकडे पाहत मेजर बोलत होते. खरं तर सगळेच मादाम फूची प्रतीक्षा करीत होते आणि तेवढ्यातच रस्त्याच्या बाजूनं जीपचा खडखडाट धडधडाट ऐकू आला. I think it's Madame Fu असं म्हणत समोरचा ग्लास बाजूला सरकवून ठेवत मिस आलोंग ताडकन उठली आणि चालू लागली. It's really strange, Mister Larkins अभी तक नहीं आए. ताडकन उठून चालू लागलेल्या आलोंगकडे बघत मेजर पांडे पुटपुटले. नाचात दंग असलेल्या घोळक्याला डावीस घालून आलोंग प्रकाश जवळ आली. हातातला ग्लास काउंटरवर ठेवून प्रकाशनं उजव्या हातानं आलोंगच्या नाजूक कमरेला विळखा घातला. आलोंगनंही आपला डावा हात प्रकाशच्या खांद्यावर ठेवला. आपल्या उजव्या हातानं प्रकाशचा डावा हात घट्ट पकडून दोघांनीही संगीताच्या तालासुरात पावलं टाकायला सुरुवात केली. प्रकाश प्रकाशच्या डोळ्यात रोखून पाहत आलोंगनं बोलायला सुरुवात केली. प्रकाश, your leave, तुझ्या रजेचं काय झालं, मिळाली? आलोंग चिंतेच्या सुरात विचारत होती. लीव्ह? प्रकाश हसत हसत बोलत होता. स्टार्टेड, लीव्ह नाही, ऑन ड्युटी, कामासाठी चाललोय मी. मी आजच रिलीव्ह झालोय. रिलीव्ह झालास? मग तू आज जाणार ना? सुटकेचा निश्वास टाकत आलोंग म्हणाले. नो नो नो, आज नाही, जाईन की सोमवारी. अगं ही वीकेंड पार्टी सोडून इतक्या घाईनं तुला सोडून जाईन का मी? आलोंगचा हात प्रेमानं दाबत प्रकाश म्हणाला. मी आज मुळीच जात नाहीये, डोंट वरी. प्रकाश आनंदात होता. नेफामधल्या या आडमार्गाच्या सीमा प्रदेशात रमला होता. आलोंगची अलौकिक मैत्री त्याला लाभली होती. रिलीव्ह झाल्यावर लगेचच घाईघाईनं निघायला पाहिजे असं कोणतंच कारण नव्हतं. पण प्रकाश, आलोंग पुन्हा थांबली. पण प्रकाश, तू आजच जा, अगदी आत्ता. प्रकाशच्या आणखी जवळ जात आलोंग म्हणाली. प्रकाश, मला वाटतं की तू आत्ता अगदी ताबडतोब निघ. फॅन्टॅस्टिक, कमाल आहे तुझी आलोंग. एरवी कुठे रात्रीचा निघालो की म्हणतेस आता रात्रीचा कुठे निघालास, उद्या जा. आणि आज मला चक्क रात्री अपरात्री निघायला सांगून तेजपूर गाठायला सांगतेस. कमाल आहे तुम्ही बायका म्हणजे. Don't be foolish Prakash. मग काय करू? अत्यंत भाबडेपणाचा आवाहनात प्रकाशनं तोंडाचा चंबू करत विचारलं. गेट रेडी, झटकन तयार हो, मिळेल ते वाहन हस्तगत कर नि प्रथम तेजपूर गाठ, आज्ञा दिल्याप्रमाणे आलोंग फरमावत होती.